जय मल्हार, जय बाळूमामा. मामांनी एका भक्ताला असा आशीर्वाद दिला की मी तुझ्या घराची चाळीस वर्ष राखण करेन. मामांचा आशीर्वाद कसा खरा होतो ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि मामांनी पहिलेच्या समाजामध्ये अंधश्रद्धा कशी घालवली, रागाने त्यांना शिव्या देऊन त्यांची अंध- अंधश्रद्धा घालवली आणि देवावर श्रद्धा ठेवा असे सांगितले. मामांना मुख्य प्राण्यावर खूप प्रेम असायचं. मामा एका गावाला जात असताना वाटेत जंगल होतं. त्या जंगलामध्ये एका झाडावर वानर मंडळी बसली होती. त्यांना मामांनी, खूप उन्हाळा होता, उन्हाचा कार होता, त्यामुळे त्यांना मामांनी विचारलं, बाळांनो, तुमच्या पिण्याच्या पाण्याची सोय काय रे? त्यांनी मामांना असं उत्तर दिलं की भू असा उत्तर दिलं आणि मामा काय समजायचे ते समजून गेले. असाच एक मामांचा भक्त अप्पा चावडीचा संतोप्पा शिंगाडी हा मामांना प्रतिपरमेश्वरच मानत. मामा प्रति अमावस्याला मामा प्रति अमावस्याला आप्पा चावडीला जात. मामांच्या आशीर्वादाने हे पती पत्नी सुखी होते, पण एकच चिंता होती, त्यांना मूल बाळ नव्हतं. देव झाले, ऋषी झाले, पंचांग बघणे झाले, ते मार्ग शोधत होते. मग त्यांना कुणीतरी सांगितलं की तुम्ही करेवा करा, म्हणजे तुम्हाला मूल नक्की होईल. तुमच्या पट्ट्यामध्ये एक गाभण मेंढी कापून त्याचा पिल्लू तिथे पुरा आणि हा कार्यक्रम अमावस्येच्या भररात्री करा, म्हणजे तुम्हाला मूल नक्की होईल. मूल बाळ होईना म्हणून व्याकुळ झालेला शिंगाडी अमावस्येच्या पहिल्या दिवशी सर्व बाजार केला. गाभण मेंढी, काळे लुगडे, लिंबू, नारळ सर्व काही आणलं त्यानं. सगळे सोयरे भाऊबंद सर्वांना बोलवलं. एकच धावपळ चालू होती. रात्रीचा कार्यक्रम मोठा होणार होता. तेवढ्यात मामांचे पावलं घरी पडले. मामा म्हणाले, शिंगाडी कुठं आहे र? तिथले सर्व बसलेले मंडळी मामांच्या तोंडाकडे पाहत होती. सर्वजण चुप्पच होते. मामा नंतर उद्गारले, तुमचे काय तोंड कोणी शिवलेले आहेत का रे? बोलायला काय झालं? नंतर पडद्यात बांधलेल्या मेंढ्यांचा ब्या ब्या असा तीन चार वेळेस आवाज आला. तोवरच शिंगाडी मामांपाशी हजर झाले आणि मामांना साष्टांग दंडवत प्रणाम घातला. शिंगाडीला कळत नव्हतं की मामांना काय आणि कसं सांगावं. तिथं बसलेल्या एका एकाने धाडस करून सर्व काही खरं खरं सांगून टाकलं. मामांच्या रागाची कल्पना त्यांना होती. त्यांनी मामांचे पाय धरले आणि चुकीची क्षमा मागितली आणि मामांना म्हणाले की ही चूक इथून पुढे करणार नाही. मामा म्हणाले, शिंगाडी, एखाद्या मुक्या प्राण्याचा बळी देऊन तुला काय मूलबाळ होणार आहे काय? नंतर मामा दुसऱ्या दिवशी सकाळी बकऱ्याकडे जाताना शिंगाडीला बोला बोलावून घेऊन गावाच्या बाहेर आले आणि गावाच्या बाहेर पश्चिम दिशेला एक आंब्याचं झाड होतं. त्या आंब्याच्या झाडाकडे आंब्याच्या झाडाकडे हात करून मामा म्हणाले, ह्याच्या साक्षीने तुला एक नाही पाच मुलगे होतील. पुढच्या वर्षी तुझ्या घरी पाळणा आलेल. आणि मामांच्या आशीर्वादाने त्यांना पाच मुलगे झाले.
आणि मामांनी त्यांना असा आशीर्वाद दिला की मी मेल्यानंतर तुझ्या घराची चाळीस वर्ष राखण करीन. आणि मामांचा हा अनुभव त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवंडा आला नातवंडांना आला आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय मल्हार, जय बाळूमामा भक्तांनो.